नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या महाराष्ट्र स्पेशल न्यूज चॅनलवर. तर आज आपण आलेलो आहोत भगवान भक्तिगड म्हणजेच सावरगाव घाट या ठिकाणी, ज्या ठिकाणी लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या कन्या पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा होतो. अशा या भगवान भक्तिगड म्हणजेच सावरगाव घाट या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या ठिकाणी संपूर्णपणे तयारी चालू आहे. तसेच हे गाड्या वगैरे या ठिकाणी JCB, या ठिकाणी स्टेजचंही काम चालू आहे. भगवान बाबांच्या मूर्तीचं रंगरंगोटीचं काम आत्ता अद्याप चालू आहे. बघू शकतो याच ठिकाणी गेल्या वर्षी पंकजा मुंडे यांचं स्टेज होतं आणि आता यंदा जो 2024चा दसरा मेळावा आहे त्या स्टेजची तयारी या ठिकाणी खाली चाललेली आहे. भगवान भक्तिगड सावरगाव म्हणजे हे भगवान बाबाचं जन्मस्थळ आहे. तुम्ही बघू शकताय या ठिकाणी प्रचंड मोठी अशी श्री भगवान बाबा यांची मूर्ती आहे. याच ठिकाणी श्री भगवान बाबा राष्ट्रसंत भगवान बाबा यांचा जन्म झालेला आहे. यापासून सुमारे भगवानगड 100 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता साधू संतांचं कार्य किती अंतरावर आपल्या गावासाठी, आपल्या लोकांसाठी नव्हे नव्हे तर अखंड अखंड भक्तगणांसाठी, जनतेसाठी त्यांचं कार्य आहे. हे संपूर्ण ग्राउंड दसरा मेळाव्याचं आहे. या ठिकाणी स्टेजची संपूर्ण तयारी चालू आहे. तुम्ही खाली बघू शकता अशा प्रकारचे खड्डे खणण्यात आलेले आहेत. JCB वगैरे सर्व कार्य या ठिकाणी दसरा मेळाव्याच्या अनुषंगाने चालू आहेत.